आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील अंबड police station येथे एक गंभीर गुन्ह्यातील आरोपी रोहित राजू मोरे, वय वर्ष 21, राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1, लेखानगर, सिडको, नाशिक हा गेल्या वर्षभरापासून फरार होता. त्याच अनुषंगाने अंबड पोलिसांनी त्यास गोपनीय माहितीवरून अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशाने पाहिजे असलेल्या गुन्ह्यातील शोध घेऊन त्याच्यावर कारवाईबाबत सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी हा त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती मिळताच सापळा रचून रोहित राजू मोरे यास शिताफीने अटक केली. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या सूचनेप्रमाणे अंबड गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांनी उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली.
6 महिन्यापूर्वी अंबड पोलीस ठाणे येथे श्री चुंबळे यांनी फिर्याद दिली होती की त्यांचा मुलगा अजिंक्य शिवाजीराव चुंबळे हा याच्यावर प्राणघातक हल्ला होऊन त्याचा खुनाचा प्रयत्न झाला होता. त्यातील चार आरोपींपैकी तीन आरोपी हे अटक करण्यात आले होते पूर्वीच, परंतु चौथा आरोपी रामे रोहित राजू मोरे, वय 21, राहणार इंदिरा गांधी वसाहत, लेखानगर, जुना सिडको यास आज आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील PSI Gunawat, police अंमलदार पवार, पोलीस अंमलदार जुंद्रे, गाडवे, पाटील आणि निकम यांनी त्याला राहते घरी सापळा रचून अटक केली व गुन्ह्यातील सर्वच्या सर्व आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई API Bagul करीत आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.